आज आपण इयत्ता नववी कुमार भारती यामधील प्रकरण चौदा आदर्शवादी मुळगावकर या पाठाचे शब्दार्थ व स्वाध्याय पाहणार आहोत. शब्दार्थ आहेत परखड, स्पष्ट, बहुश्रुतता खूप ऐकलेले, समाजमनस्क समाजाविषयी जागृत मन असलेला, सचोटी प्रामाणिकपणा, निकडीचे तातडीचे, अवाढव्य प्रचंड, सौम्य कोमल. आता आपण पुढे वाक्प्रचार व त्यांचे अर्थ पाहूया. कस लागणे, गुणवत्ता सिद्ध करणे, मानवंदना देणे, आदरपूर्वक सन्मान करणे, पराकोटीचे कष्ट करणे, जीव तोडून काम करणे आणि गाजावाजा होणे म्हणजे अवाजवी प्रसिद्धी होणे. आता पुढे स्वाध्याय पाहूया. प्रश्न पहिला आहे, योग्य उदाहरण लिहा. यामधील पहिला उपप्रश्न पाहूया. मुळगावकर यांचा आदर्शवाद आणि याचं उत्तर लिहूया. टेल्कोचा कारखाना व त्याचे उत्पादन. यामधील दुसरा प्रश्न आहे, मुळगावकर यांची सामाजिक दृष्टी आणि या प्रश्नाचं उत्तर लिहूया. वृक्षपेढीसारखा कल्पक उपक्रम. पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न दुसरा, आकृती पूर्ण करा. मुळगावकर यांचे गुणविशेष. याचं उत्तर आहे आदर्श, सचोटी, सज्जन आणि कार्यक्षमता. आता पुढचा प्रश्न पाहूया. मुळगावकर यांची कर्तव्यदक्षता आणि या प्रश्नाचं उत्तर आहे, थोड्याच दिवसात देशी बनावटीची मालमोटार तयार करण्याची सरकारची अट पूर्ण केली. उत्पादनाच्या दर्जाबाबत कमतरता खपवून घेतली नाही. तंत्रज्ञ घडवण्याचे कर्तव्य पार पाडले. कारखाना वाढवून हाताबाहेर जाऊ दिला नाही. प्रश्न तिसरा पाहूया. त्याआधी आपल्या स्टडी टाइम या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि एक लाईक करायला विसरू नका. अ उपप्रश्न आहे प्रश्न तिसऱ्यामधील मुळगावकरांनी केलेले सामाजिक कार्य, याचं उत्तर येथे लिहून दिलेलं आहे. आणि यामधील दुसरा प्रश्न आहे, आदर्श कारखान्यासाठी मुळगावकरांनी घेतलेले निर्णय, याचंही उत्तर व्यवस्थित लिहून दिलेलं आहे, ते वाचून व्यवस्थित लिहून घ्या. आता पाहूया या पुढील प्रश्न. प्रश्न चौथा, वैशिष्ट्य लिहा. त्यामधील पहिला उपप्रश्न पाहूया. लंडनच्या स्थापत्य विषयाची पदवी आणि याचं वैशिष्ट्य लिहूया. उत्तर आहे, लंडनच्या पदवी परीक्षेतील अभ्यासक्रमात पुस्तकी शिक्षण होतेच, शिवाय प्रत्यक्ष कारखान्यात काम करावे लागे, मगच पदवी मिळत असे. यामधील दुसरा प्रश्न आहे, टेल्कोचा पुण्यातील कारखाना आणि त्याचं वैशिष्ट्य लिहायचं आहे. उत्पादन व व्यवस्थापन या दोन्ही दृष्टीने कारखाना पहिल्या दर्जाचा आहे, हा लौकिक मिळाला. ई प्रश्न आहे, टेल्कोची परंपरा आणि याचं वैशिष्ट्य लिहूया. सर्व दर्जाचे व्यवस्थापक कारखान्यात रोज फेरी मारत असत, ही टेल्कोची परंपरा होती.
पुढचा ई प्रश्न आहे, टेल्कोची माल मोटार आणि याचं वैशिष्ट्य आहे टेल्कोची माल मोटार पहिल्या दर्जाची बनवली व त्यात सुधारणा होत गेल्या. टेल्कोची माल मोटार बनवण्यात यश आले. प्रश्न पाच आहे, खालील वाक्यातील अधोरेखित शब्दांचे विरुद्धार्थी शब्द लिहून अर्थ न बदलता वाक्य पुन्हा लिहा. यामधील पहिलं वाक्य पाहूया. मुळगावकर अबोल प्रवृत्तीचे होते. अबोल हा शब्द अधोरेखित केलेला आहे आणि उत्तर लिहूया, मुळगावकर बोलक्या प्रवृत्तीचे नव्हते. दुसरा प्रश्न आहे, मुळगावकर भारतात आले तेव्हा भारतात मंदीची लाट सुरू झाली होती. मंदीची याच्या विरुद्धार्थी शब्द आहे भरभराटीची. मुळगावकर भारतात आले तेव्हा भारतात भरभराटीची लाट नव्हती. पुढचं वाक्य आहे, मुळगावकरांचे जीवन असमाधानी नव्हते. यामध्ये असमाधानी याचा विरुद्धार्थी आपल्याला लिहायचा आहे, मुळगावकरांचे जीवन समाधानी होते. पुढचा प्रश्न आहे, अधोरेखित केलेल्या अर्थाचा वाक्प्रचार पाठातून शोधा व लिहा. यामधील पहिलं वाक्य पाहूया. प्रकृतीकडे दुर्लक्ष केल्यामुळे यश वारंवार आजारी पडत होता. दुर्लक्ष केल्यामुळे याचं उत्तर लिहूया, प्रकृतीची हेळसांड केल्यामुळे यश वारंवार आजारी पडत होता. पुढचा प्रश्न पाहूया. शेतीत खूप कष्ट केल्यामुळे यावर्षी रामराव यांच्या कष्टाला चांगले फळ मिळाले. याचं उत्तर लिहूया, शेतीत खूप राबल्यामुळे यावर्षी रामराव यांच्या कष्टाला चांगले फळ मिळाले. आता पाहूया या पुढील प्रश्न. त्याआधी एक लाईक नक्की करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. ई आहे, आवाक्याबाहेर काम समीरने सन्मार्गाने पूर्ण केले आणि याचं उत्तर आहे, आटोक्यात नसलेले काम समीरने सन्मार्गाने पूर्ण केले. शेवटचं वाक्य पाहूया. स्वतःच्या तत्वाशी समझोता करणे योग्य नाही. समझोता करणे आणि याविषयी आपल्याला वाक्य लिहायचं आहे, स्वतःच्या तत्वाशी तडजोड करणे योग्य नाही. आता पाहूया या पुढील प्रश्न. प्रश्न सात आहे, स्वमत. यामधील पहिला उपप्रश्न आहे, पाठात उल्लेख केले असलेल्या चिनी म्हणीतील विचार तुमच्या शब्दात स्पष्ट करा आणि याचं उत्तर तुम्हाला इथे अशा प्रकारे सविस्तर लिहून दिलेलं आहे. सर्व उत्तर आणि प्रश्न वाचून व्यवस्थित लिहून घ्या. आपल्या स्टडी टाइम या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि एक लाईक करायला विसरू नका. यामधील दुसरा प्रश्न, टेल्कोच्या मालमोटारीच्या ड्रायव्हरशी संवाद साधण्यामागे मुळगावकरांचे कोणते हेतू असावे तसे तुम्हाला वाटते? या प्रश्नाचं उत्तरही तुम्हाला व्यवस्थित लिहून दिलेलं आहे. अशा प्रकारे आपण इयत्ता navvi Marathi विषयाचा स्वाध्याय पाहिला. परत भेटू अशाच नवीन स्वाध्यायामध्ये. तोपर्यंत लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा आणि कोणत्या विषयाचा स्वाध्याय हवा आहे हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा.